और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते श्री बाळकृष्ण खरे काका यांचा 91वा वाढदिवस मोठ्या थाटात गायत्री हॉटेल येथे संपन्न झाला. कृषी विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम केलेल्या खरे सर यांचे समाजासाठी सुद्धा मोठे योगदान आहे. सर्व धर्मातील लोकांना बरोबर घेऊन काम करण्याचे कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. अशा या विद्वान व समाजप्रिय माणसाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक जमले होते. त्यांनी खरे सरांविषयी त्यांचे मत मांडले. ते होते माजी महापौर Shri RS Kumar, superintendent engineer Shri Sudarshan Tandale, Shri Ramesh Sardesai, Shri Ram Nalawade, Shri Ravindra Vakil, civil contractor Shri Pradeep Tasgaonkar, शेतकी अधिकारी श्री जंगम, श्री प्रकाश उपासनी, रघुनाथ पै, सुभाष गुगळे, श्री संजय पाटील, श्री प्रमोद पवार तसेच वार्ता जगतचे मुख्य संपादक श्री मुजफ्फर इनामदार उपस्थित होते.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज खरं सांगायचं म्हणजे खरे काकांचा आज वाढदिवस आहे. 92 वर्ष संपून 93 पदार्पण, 91 संपून 92 पदार्पण. म्हणजे खरं सांगायचं त्यांच्याकडे मी आज बऱ्याच वर्ष त्यांना ओळखतो, पण त्यांच्याकडे पाहून वाटत नाही नव्वदीचे वगैरे असते असे, माझ्याच बरोबरचे वाटतात. अर्थात ते पहिल्यापासून मी त्यांना ओळखतो तेव्हापासून तसेच तरुण आहेत, तसेच ऍक्टिव्ह आहेत, तसेच आग्रही आहेत. त्यांच्या मतावरती ते ठाम असतात आणि प्रत्येक गोष्टीतला त्याचा सार काढल्याशिवाय ते कुठेही बोलत नाहीत. हा माझा अनुभव आहे. आज खरं त्यांच्याबरोबर त्यांच्या मिसेस आहेत, त्या मिसेस त्यांच्या म्हणजे वहिनींचं कौतुक करायला पाहिजे की त्यांच्यासारख्या माणसाला त्यांनी सांभाळलं इतके वर्ष आणि आज त्यांचं वय 91 संपून 92 पदार्पण केलं, त्याला कारण त्यांचे मिसेस. आता खरं सांगायचं म्हणजे मी प्रत्येकाला एक विनंती करणार आहे की प्रत्येकानं उभं राहून काकांच्या बद्दल चार शब्द बोलावेत आणि सुरुवात कुमार साहेब प्रमुख पाहुणे <laughs> त्यांनी सुरुवात करावी. धन्यवाद.
मिसेस खरे, अध्यक्ष नलवडे साहेब, सरदेसाई साहेब, उपस्थित असणारे सर्वांचं नाव घेत नाही, सर्व मान्यवर. गेल्या वर्षी मी इथे असंच वाढदिवसाला उपस्थित होतो, दरवर्षी असतो. फार आनंद आहे की 92 वर्षातून 93ला ना, 91 पासून 92ला, हा गेल्या वर्षी 91 सुरू, 92 सुरू झालं. त्यांना बघितलं तर असं वाटतं का 92 वर्षाच्या असतील? हा, नाही वाटत. पण त्याचं श्रेय कोणाला जातं? जसं तुम्ही सांगितलं, त्यांच्या सौभाग्यवतीला त्यांचं श्रेय जातं.
त्यांना चांगल्या प्रकारे ते देखभाल केले आणि त्यांच्यामुळेच त्यांचे शरीर चांगल्या प्रकारे आहे असं मी मानतो. बुवासाहेबांच्या माझ्या 35-40 वर्षाचे परिचय आहे. पहिल्यापासूनच प्राधिकरणमध्ये आल्यापासूनच त्यांची परिचय आहे. ते पूर्वीपासून समाजसेवा करत होते, पण रिटायरमेंट झाल्यानंतर फुल टाईम ते समाजसेवा करत होते. ते क्लास 1 ऑफिसर होते ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये. असं असताना सुद्धा वार्डात फिरताना ते सायकल घेऊन फिरायचे आणि ते सायकलमध्ये फिरले म्हणून आज तब्येत चांगलं आहे. Because व्यायाम झाला ना, व्यायाम झालं. अनेक लोकांच्या जे काही अडीअडचणी आहे ते नेहमी ते मांडत असतात. काही गोष्टीवर आमचे डिफरन्स ऑफ ओपिनियन झालं तरी चर्चा मात्र आम्ही बंद केलं नाही. एखादा विषय घेऊन आले, he will analyse each and everything and then at the end whatever he says we will use to agree. मध्ये बेरी साहेबांची एक संस्था होती, काय नाव होतं ते बेरी साहेबांच्या संस्थेचं नाव? जागृत नागरिक संघ. त्याच्यात ते या भागातलं अध्यक्ष होते आणि त्या संघटनेच्या मार्फत सुद्धा काम केलं, अनेक वर्ष काम केलं. अजूनही ते अधूनमधून काम करत असतात. त्यांचा स्वभाव एकदम सिम्प्लिसिटी आहे, एकदम सिम्प्लिसिटी आहे, डिसिप्लिन लाईफ आहे. आणि मी त्यांना आज शुभेच्छा देतो, आपण सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. असंच आरोग्यमय पुढच्या वर्षी वाढदिवसाला आपण सर्व भेटू असं सांगतो. परत एकदा दोघांचं कौतुक करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय अध्यक्ष राम नलावडे यांची परवानगी घेऊन मी मध्येच माझे दोन शब्द आपल्याला आपल्या पुढे मांडतोय. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राम नलावडे आणि प्रमुख पाहुणे कुमार साहेब, माजी महापौर पिंपरी चिंचवड शहर आणि आपण समोर सगळे उपस्थित असलेले. तर आजचा कार्यक्रम अत्यंत साध्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. मी सगळ्यांना सांगितलं होतं पुष्पगुच्छ वगैरे वगैरे काही आणायचं नाही, शाली काही आणायचं नाही आणि अगदी साध्या पद्धतीने हा कार्यक्रम करायचा आहे असं आमचं ठरलं होतं. तरी काही लोकांनी प्रेमापोटी काहीतरी आणलंय आणि मला ते दिलंय, मी त्यांचे आभारी आहे, त्यांचा मी ऋणी आहे. तर आजचा कार्यक्रम आपण साध्या पद्धतीने का सुरू करतोय, तर मराठवाडा, विदर्भ, नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झाला आहे आणि त्यामुळे नद्यांना महापूर आलेला आहे आणि ह्या महापुरामुळे सगळी शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि स्वतः शेतकरी सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि त्यामुळे आपण हा कार्यक्रम साधा पद्धतीने करायचं असं आपण ठरवलं होतं. तर जे शेतकरी उद्ध्वस्त, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले, त्यांच्याकरता आपण सहानुभूती काहीतरी केली पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी एक मिनिट उभं राहून आणि त्यांच्यासाठी आपण आदर निर्माण.
विनायकरावचंही सांगा.
उभे राहा,
विनायकरावचंही सांगा.
उभे राहा, उभे राहा, एक मिनिट उभे राहा.
बरं का, याला जोडूनच मी हे करतो की आमचे जवळचे मित्र खरे साहेबांच्या प्रत्येक कामाला मदत करणारे विनायकराव शिंदे, त्यांचं गेल्या वेळेला म्हणजे वारले ते, तर त्यांची आता ह्या वेळेला कमी जाणवते आम्हाला फरक. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये जे संकट मराठवाडा वगैरे भागामध्ये आलंय, त्या निमित्ताने जो काही बुवांनी मांडलं की त्यासाठी आपण एक 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली अर्पण करू.
ठीक आहे.
शांती शांती शांती.
तर मी माझा हा वाढदिवस कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतोय. कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतोय. तो मी का साजरा करतोय? माझ्या वडिलांनी मला 25 वर्षे सांभाळलं, शिक्षण वगैरे दिलं आणि नोकरीला लावून दिलं. माझ्या वडिलांनी फक्त 25 वर्ष माझ्याकरता त्यांनी त्यांचे कष्ट घेतलेले आहेत. आणि यानंतर माझ्या देशाने मला जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत मला माझा देश मला सांभाळतो आहे. मी ज्या खेडेगावात होतो तिथे देशामुळे काहीतरी शिक्षण संस्था निघाल्यात आणि त्या खेडेगावातून मी 7वी पास झालो. 7वी पास झाल्यानंतर मी नाशिकला आलो रुंगटा हायस्कूलमध्ये, मोठा हायस्कूल होतं रुंगटा हायस्कूलमध्ये. तिथे मी शिकलो, मॅट्रिकपर्यंत शिकलो. आणि मग SSC pass झाल्यानंतर पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये आलो. पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेज काढणं फार सोपं नव्हतं, फार कठीण होतं. त्याला प्रचंड जमीन लागायची, पैसा लागायचं आणि ते कॉलेज फक्त सरकारच्या मदतीमुळे होऊ शकलं. आणि सरकारच्या मदतीमुळे ते कॉलेज झालं म्हणून तिथे मी शिकलो, ग्रॅज्युएट झालो. ग्रॅज्युएट झाल्यानंतर मला सरकारने नोकरी दिली.
नोकरी दिल्यानंतर तो जो पगार मिळत होता त्या पगारामधून मी माझ्या कुटुंबाचं, आई वडिलांचं पालन पोषण केलं. साधारण 30-32 वर्ष मी नोकरी केली. नोकरी केल्यानंतर रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर मला माझा देश, माझं सरकार मला पेन्शन देत आहे, चांगल्या प्रकारची पेन्शन देत आहे. त्यामुळे मी सुखात आनंदात जगतोय. आणि मी जर मेलो तर माझ्यानंतर माझ्या बायकोला पण पेन्शन मिळणार आहे. बघा, माझा देश माझ्याकरता किती प्रयत्न करतोय जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत, आणि माझा मृत्यू झाल्यानंतर माझ्या बायकोसाठी सुद्धा त्यांनी ते हे केलेलं आहे. तर या माझ्या देशाचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. माझ्या देशाकरता मी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठी मी आपल्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये थोडंसं किरकोळ समाजकार्य केलेलं आहे. हातामध्ये झाडू घेऊन LIG colony किंवा ज्ञान पदवीच्या आसपासच्या शाळा मी झाडलेल्या आहेत. अशा मी काय शरद पवारसारखा मोठा माणूस विद्वान नाही, साधा माणूस म्हणून झाडू म्हणून काम केले. नंतर मी काही थोडंसं समाजकार्य केलं असेल तर ते कुमार साहेबांनी मला खूप मदत केलेली आहे. त्यामुळे मी कुमार साहेबांना कधीच विसरू शकत नाही. कुमार साहेबांनी जी समाजाची सेवा केलेली आहे, त्यांनी लोकांपुढे एक धडा घालून दिला आहे की समाजसेवा कशी करावी. तेव्हा समाजसेवा कशी करावी हे कुमार साहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मीच काही सांगितलं पाहिजे असं नाहीये. तर असे हे कुमार साहेब आहेत, त्यासाठी आपल्याला आज त्यांना बोलवलं आहे आणि त्यांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. त्यानंतर माझे दुसरे मित्र वकील साहेब, वकील साहेबांनी सुद्धा मला फार मदत केलेली आहे. ते माझे मित्रही आहेत आणि माझे ते गुरु पण आहेत, आध्यात्मिक गुरु आहेत. त्याचप्रमाणे माझे दुसरे मित्र सुदर्शन तांदळे काय यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं. ते माझे आध्यात्मिक गुरु आहेत. आणि हा जो ड्रिंकिंग वॉटर प्लांट आहे पिंपरी चिंचवडचा, तो त्यांनी बांधलेला आहे. अगदी मोठा, अगदी छानपैकी प्लांट त्यांनी बांधलेला आहे. तिथे त्यांनी कार्यालय सुद्धा मोठ्या प्रकारचं केलेलं आहे. तिथे त्यांनी बरेच दिवस काम केलेलं आहे. तर त्यांच्यामुळे आपल्याला शुद्ध पाणी मिळतं. तर त्यांच्याही सुद्धा माझ्यावर फार उपकार आहेत. तसंच मला आणखी सांगायचं आहे, आपण सर्व मित्रमंडळी इथे आलेला आहेत, त्यांच्यामुळे माझं जीवन समृद्ध झालं आहे. काय माझं जीवन आनंदाने भरून निघालेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सुद्धा फार आभारी आहे, ऋणी आहे. आपल्या सगळ्यांबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपण देशासाठी काय केलं पाहिजे, कसं काय काय केलं पाहिजे, मी दोन महामानवांचे एक किंवा दोन उदाहरण सांगतो.
महात्मा गांधी साऊथ आफ्रिकेमध्ये वकिली करायला गेली, तर तिथे साऊथ इंडियातले जे लोक होते, मद्रास वगैरे अमुक तमुक केरळ भागातले, इथे मजूर लोक त्या साऊथ आफ्रिकेमध्ये कामाला जायचे, पण त्यांना अजिबात किंमत नशी. जनावरांना किंमत होती पण त्यांना ती किंमत नव्हती. त्यांचे नागरिकांचे त्यांचे कसलेच हक्क त्यांना मिळत नव्हते. अतिशय वाईट परिस्थितीत ते दिवस काढत होते. आणि ते महात्मा गांधींच्या लक्षात आलं. तर महात्मा गांधींनी जे काय त्यांनी ठरवलं, या लोकांकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. तर त्यांनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह याच्या मार्गाने त्या लोकांना त्यांचे अधिकार मिळवून दिले, त्यांना नागरिकत्वाचे अधिकार मिळवून दिले. आणि नंतर महात्मा गांधी कायमचं साऊथ आफ्रिका सोडून भारतामध्ये यायला निघाले. तेव्हा त्या सगळ्या लोकांनी महात्मा गांधींचा मोठा सत्कार केला. नुसता सत्कार नाही केला, पण त्यांना निराळ्या प्रकारच्या भेटी दिल्या, किमती भेटी दिल्या. त्याच्यामध्ये काही रत्न होते, काही असे दागिने होते, अमुक होते, असे खूप खूप मोठे भेटी त्यांना दिल्या. आणि त्या भेटी बघून कस्तुरबा गांधी आणि त्यांचे मुलं त्यांना खूप आनंद झाला. अरे हो, आता आपल्याला एवढं पैसा मिळाला आहे, याच्यामध्ये आता आपण चवीन मजा करू असं त्यांना वाटलं. आणि महात्मा गांधींनी त्यांना सांगितलं, अरे हा जो पैसा आहे या गरीब लोकांनी आपल्याकरता दिलेला आहे, त्यांचा कष्टाचा पैसा आहे, याच्यावर आपला काही अधिकार नाहीये. त्यांनी कस्तुरबा गांधींची मुलांची समजूत काढली आणि ते सगळ्या ज्या भेटी होत्या त्यांनी त्या भेटी परत केल्या. महात्मा गांधींची जे काही संस्था काढली त्या संस्थेला परत केल्या. तर असे होते महात्मा गांधी. त्यांनी स्वतःकरता काही केलं नाही, पण देशाकरता त्यांनी सगळं केलेलं आहे. पुढे भारतात आल्यानंतर सत्य आयुष्याच्या मार्गाने त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. महात्मा गांधींना महात्मा ही पदवी कोणी दिली? महात्मा गांधी ही पदवी रवींद्रनाथ टागोरनी दिलेली आहे. आणि महात्मा गांधींना राष्ट्रपिता कोणी म्हटलंय? तर सुभाषचंद्र बोसनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांना त्यांना राष्ट्रपिता म्हणलं. अशा ह्या दोन पदव्या या महान मोठ्या माणसांनी त्यांना दिलेल्या आहेत. हे असं हे महात्मा गांधीचं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण तुकाराम महाराजांचं आहे. तुकाराम महाराजांना सुद्धा शिवाजी महाराजांनी खूप मोठी भेट दिली, नजराणा दिला, त्यांचे अधिकारी पाठवले आणि शिवाजी महाराजांच्या घरी तो नजराणा पाठवला आणि तो नजराणा ती जिजाबाई आणि त्यांचे मुलं त्यांना मिळाले. त्यांनी ते कपडे लत्ते घातले, दागिने घातले, आनंदाने ते हे करू लागले. नंतर तुकोबा तिथे आले घरी, त्यांनी ते पाहिलं हे असं, त्यांनी सांगितलं अरे अरे हे आपले पैसे नाही आहे, हे गरीब लोकांचे पैसे आहे. शिवाजी महाराजांनी मोठ्या कष्टाने स्वातंत्र्य उभं केलेलं आहे, तर त्या स्वातंत्र्यासाठी या पैशाचा उपयोग झाला पाहिजे. तुकाराम महाराजांनी हे जे सगळं जे होतं ते परत केलं आणि त्यांनी सांगितलं की हे स्वातंत्र्याच्या कामासाठी तुम्ही लावा. असे हे दोन माणसं आहेत, यांनी स्वतःसाठी काही घेतलं नाही पण देशासाठी काही दिलेलं आहे. तर मग तुम्हाला हे सांगायचं आहे की स्वतःसाठी काय थोडंफार घ्या, पण देशासाठी सुद्धा काही करा असं मला सांगायचं आहे. आणि हे मला सांगण्याकरता आज मी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आपण सगळे इथे उपस्थित राहिले, वेळात वेळ काढून इथे आला, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे.
बुवांशी जवळीक जी माझी झाली, ही बुवांची लोकांसाठी जी चाललेली धडपड असायची त्या ह्याच्यातून माझी खऱ्या अर्थाने बुवांची माझी ओळख झाली. कारण माझा सुद्धा स्वभाव थोडाफार तसा आहे, बुवान एवढा नसेल पण आहे काही प्रमाणामध्ये. आणि तुम्हाला बुवांकडनं आहे ना ह्या गोष्टी जर शिकता येतीलच, लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे, तर त्यात जे समाधान आहे आणि ते समाधान तुम्हाला कायम त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असेल. ते जे काही धडपड करतात ते त्यांचा चेहरा सांगून जातो की यांची धडपड आहे म्हणून. तर आपल्याला आपण इथं ज्येष्ठच जमलेलो आहे, तर आपण जेवढे लोकांमध्ये जाऊ तेवढे आपण निरोगी राहू. म्हणजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाकीचे सांगतात पण या अनुभवातून हे मलाही दिसतं. कारण मी ज्या वेळेला 98ला कंपनीतून बाहेर पडलो त्यानंतर मी टेकडी पकडली, एक मोठा ग्रुप बघितला आणि त्याच्यामध्ये मिक्स झालो. तर ह्या वयामध्ये आपल्याला लोकांशी बोलणं फार गरजेचं आहे. तुम्ही लोकांमध्ये बोलत राहा आणि चालत राहा. तुम्ही जे शक्य असेल ना तेवढं चालत राहा. फार मोठा व्यायाम नाही केला तरी चालेल, तुम्ही निश्चित निरोगी राहाल. बाकीच्या कुठल्या अपेक्षा आता आपल्या असायची काही गरज नाहीये. आणि ज्या अपेक्षा ठेवून असतात त्या आजारीच पडतात, कारण त्या अपेक्षा कधी पुऱ्या होत नाही माणसाच्या. तर हे एक चांगली गोष्ट आहे बुवांची. आणि ते इथल्या कुठल्याही प्रश्नामध्ये त्यांना जर पटलं तर ते अंग झाडून काम करतात. मग ते जे जे कुमार साहेब मदत करतात किंवा ते शिंदे होते ते मदत करायचे, आम्ही आमच्या परीने त्यांना जे काय जमल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करतो दरवेळेला. तर असे बुवा आहेत, तर त्यांच्याकडनं ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. तर आपल्यालाही 91च्या नंतर नक्कीच चांगल्या पद्धतीने जगता येईल एवढं मी सांगून बुवांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
मी 96ला प्राधिकरणात आलो सिंधुनगरमध्ये आणि तेव्हापासून मी खरे काकांना ओळखतो. खरे काका म्हणजे अक्षरशः त्यांचं कार्य एवढं आहे प्राधिकरणात. आम्हाला सांगायचे, झाडू मारा, प्रत्येकाचे अंगण साफ करा आणि दिवाळीत फटाके फोडू नका, लोकांना त्रास होतो. पण आता आताची पिढी काय तसं काय ऐकत नाही. तर खरे काका म्हणजे खरोखरच खरे आहेत. <laughs> आणि मी एवढं दोन शब्द बोलतो. खरे काकांना उदंड आयुष्य, आई जगदंबा भवानी उदंड आयुष्य देव, 100 वर्ष पार करोत, हीच माझी शुभेच्छा.
काकांची माझी 16 वर्षापासून ओळख आहे. 2010च्या आधीपासून आमची ओळख झालेली आहे. आम्ही भांडतो पण पण परत दुसऱ्या दिवशी आम्ही परत एकमेकाशी सगळं विसरून गप्पा मारतो. आम्ही भांडायला पण पटायचं, दोघं एकमेकाशी चांगले भांडतो आम्ही. आणि बऱ्याच वेळा असं झालं की यांचे चिरंजीव जयदीप म्हणून आहे, त्यांना असं वाटायचं की आता गुगळे काय उद्या येणार नाहीत भेटायला. पण दुसऱ्या दिवशी परत मी काकांकडे आलो, अरे तुम्ही आलात, म्हटलं ते माझे काका आहेत. आणि काकांचं पुतणंच भांडण झालं, ते काय मनावर नसतं घ्यायचं, शेवटी काका माझे आहेत, सगळं विसरून मी त्यांच्या पैसे येणार. तर माझं असं म्हणणं आहे, म्हणजे इच्छा आहे की वयम पंचाधिकम शतम म्हणतात, म्हणजे 105 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त जगो, असे काका पण आमचे 100 पेक्षाही पुढे जावं आणि आनंदात राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त काही बोलायचं नाहीये. नमस्कार.
मी रवींद्र वकील. प्राधिकरणामध्ये मी अगदी स्थापन 1980 पासून आम्ही तिथे राहतोय आणि 2000 पासून माझी मैत्री खरे काका बुवांशी झाली. तर बुवान आम्ही जे ते अगदी इतके गाढ मित्र, अगदी भावाप्रमाणे, आमचा काहीतरी ऋणानुबंध मागच्या जन्मातच आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांना 100 वर्षाचं आयुष्य लाभो हीच प्रार्थना. त्यांनी अजून जे जेवढं का सेवा केली आहे ती तशीच चालू राहून आणखीन आरोग्य लाभही हो अशी इच्छा व्यक्त करून मी थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.